लोकसभा निवडणुकीसाठी राज्यात महाविकास आघाडी आणि वंचित बहुजन आघाडी यांची बोलणी फिसकटलेली आहे. वंचितनं आता स्वतंत्रपणे उमेदवार उभे केले असून प्रचाराचा शुभारंभ देखील करण्यात आलाय. सर्वच राजकीय पक्ष निवडणुकीत जाहीरनामे आणि घोषणांची खैरात करताना पाहायला मिळत आहेत. मात्र वंचितच्या एका घोषणेनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. राज्यात दुष्काळ, बेरोजगार, महागाई, हमीभाव यासारखे कळीचे आणि महत्त्वाचे अनेक प्रश्न समोर असताना वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारानं मात्र या सर्व प्रश्नांना बगल देत थेट तरुणांची लग्न करणं हा माझा समोरचा महत्त्वाचा प्रश्न आहे, तो सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार असल्याची अफलातून घोषणा त्यांनी केली आहे. त्यांच्या या घोषणेची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. संपूर्ण बातमी पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि HPN Marathi news चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर त्यांच्या या घोषणेची सर्वत्र चर्चा सुरू झाली आहे. वंचित बहुजन आघाडीकडून रमेश बारसकर यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ते आज पंढरपुरात विठ्ठल दर्शनासाठी आले होते. यावेळी त्यांनी माध्यमांशी बोलताना मतदारसंघातील लग्नाळू तरुणांच्या समस्येवर भाष्य केलं. madha lok sabha मतदारसंघासह राज्यभरातील तरुणांची वेळेवर लग्न होत नाही, त्यांची ही आजची मोठी समस्या आहे. 35-40 वर्ष उलटून गेली तरी तरुणांची लग्न होत नाहीत. त्यांच्या लग्नाची ही समस्या सोडवण्यासाठी आपण प्राधान्यानं काम करणार असल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. अलीकडेच त्यांनी सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर लग्नाळू तरुणांचा मोर्चा काढून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर आता त्यांनी थेट निवडणूक प्रचारातील प्रमुख मुद्दा बनवलाय. त्यांच्या या घोषणेची मतदारसंघात चर्चा सुरू झाली आहे.
या ठिकाणी प्रामुख्यानं वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय प्रकाशजी आंबेडकर साहेब यांनी माझ्यासारख्या तरुण कार्यकर्त्यावर विश्वास दाखवला, त्याबद्दल आपल्या चॅनलच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाच्या वतीनं आंबेडकर साहेबांचं आभार व्यक्त करतो. आणि माढा मतदारसंघातले प्रामुख्यानं मुद्दे, तरुणांच्या हाताला काम नाही, शेतकऱ्याच्या जो माल आहे त्याला भाव व्यवस्थित मिळत नाही, शेतकऱ्याच्या वजन काटेचा प्रश्न या ठिकाणी या मतदारसंघामध्ये आहे, पाण्याचा प्रश्न या ठिकाणी आहे, महिलांच्या हाताला काम या ठिकाणी नाही, तरुण मुलं लग्नाचं वय झालेलं असताना देखील मुलगी मिळत नाही, ज्या वयात लग्न करायचं आहे त्या वयात तरुणांची लग्न होई नाहीत, 30 वर्षे उलटून गेलं, 35 वर्षे उलटून गेलं, 40 वर्ष होत आले देखील तरुणांची लग्न होत नाहीत. हा देखील प्रामुख्यानं madha lok sabha मतदारसंघातला नसून तर सबंध महाराष्ट्रातला हा प्रश्न आहे. या प्रश्नावर खऱ्या अर्थानं मी या ठिकाणी काम करणार आहे.